ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्राचा मराठीत अर्थ. ओम परब्रह्म परमात्मा सर्वशक्तिमान ईश्वराचे सर्वात उच्च नाम. भुवः पृथ्वी लोकाचे प्रतीक, शारीरिक स्तरावरील अस्तित्व. भुवः अंतरिक्ष किंवा आकाश, मानसिक स्तरावरील अस्तित्व. स्वः स्वर्गलोक, आध्यात्मिक किंवा आत्मिक स्तरावरील अस्तित्व. तत् त्या ईश्वराची जो सर्वत्र आहे. सवितुः जीवनदायी सूर्य, परमेश्वराचे रूप. वरेण्यम पूज्य, आदरणीय, ज्या गोष्टीला आपण निवडतो आणि तिची पूजा करतो. भर्गः दैवी तेज, पवित्रता आणि प्रकाश. देवस्य त्या ईश्वराचे जो प्रकाश आणि प्रज्ञेचा स्रोत आहे. धीमहि आपण ध्यान धरतो, चिंतन करतो. धियो बुद्धी, विचार. यो जो. नः आमच्या. प्रचोदयात प्रेरणा देतो, योग्य मार्गावर घेऊन जातो. मराठीत संपूर्ण अर्थ. आपण त्या परमेश्वराचे ध्यान धरतो जो सृष्टीचा आधार आहे, ज्याचे तेज आणि पवित्रता आदरणीय आहे. हे परमेश्वरा, तू आमच्या बुद्धीला शुद्ध कर आणि आम्हाला योग्य मार्गावर ने. GayatriMantra हा अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र असा मंत्र मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने मनःशांती, प्रज्ञा आणि आध्यात्मिक विकास साधता येतो अशी श्रद्धा आहे. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.